आता सध्या ना पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना पावसाळ्यातली रानभाजी येऊ राहिले विकायला, त्याच्यामुळे मी एक एक रानभाजीच घेतली. ही माठाची भाजी. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ आपण. हा, त्यासाठी लागते तेल, एक मोठा कांदा कापून घेतलाय मी, आणि थोडी हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा थोडासा अगदी थोडा कूट घ्यायचा, जाडसर केलेला कूट आहे हा. तर आता आपण बघू ही माठाची भाजी. सगळ्यात पहिलं आता गॅसवर कढई ठेवून घेतली, त्याच्यात आपण आता एक ग्लास पाणी घालू आणि त्याच्यात ही भाजी टाकून घेऊ. थोडीशी नॉर्मल ती वाफळून घ्यायची, जास्त शिजवून नाही घ्यायची, फक्त त्याचं पाणी काढून घ्यायचं, कारण रानभाज्या कशा थोड्या पचायला जड असतात, त्यामुळं ते त्याचं फक्त एक वाफ देऊन पाणी काढून घ्यायचं पिळून. हे आता ह्या पद्धतीने एवढीच शिजून घ्यायची, ती जास्त नाही शिजवायची. आणि आता ह्याच्यात आपण ते ताटात ओतून घेऊ आणि थंड पाणी घालून त्याला पिळून घेऊ. आता आपण आहे ना गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईत आता ना दोन मोठे चमचे तेल घालायचं आणि त्याच्यात आहे ना एक छोटा पाव चमचा जिरं घालायचं. जिरं थोडंसं फुललं की त्यामध्ये कांदा घालायचा. तेल तापलंच नव्हतं आपलं, थांबा जरा दोन मिनिट. आता ते जिरे चांगले तडतडले तर आपण त्याच्यात कांदा घालू. एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय मी. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवायचा. त्याच्यातच आता आपण ही हिरवी मिरची कट करून घेतली ती घालू. थोडासा झालाय आता लाल, अजून थोडासा लाल होऊ देऊया आपण ह्यो कांदा, म्हणजे कसं भाजीत ते करकर लागत नाही. कांदा चांगला लाल झालाय आता, छान परतलाय. आपण आता त्याच्यात ही भाजी टाकून घेऊ. त्यात तीन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ, व्यवस्थित अशी ती मिक्स करून घेऊ.
आता ही जास्त काही शिजवायची गरज नाही आपण, कारण अगोदर तिला थोडीशी उकडून घेतलेली आहे. त्याच्यामुळे एक पाच दहा मिनिटं फक्त एक वाफ काढायची त्याची. आता आता आपण आहे ना दोन मिनिटं ही भाजी आहे ना झाकून ठेवू, म्हणजे त्याला एक वाफ येईल. आता आपण आहे ना बघू काढू. बघा एकदम अशी छान झाली, मस्त. हे बघा ही अशी भाजी झाली, एकदा नक्की करून बघा.